श्रमाचा न्याय हवा आहे, महिलांच्या अश्रूंना किंमत द्या. अर्धवेळ स्त्री परिचारिका भगिनींच्या संघर्षाला हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रभर अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा लढा आता धगधगतो आहे. त्यांच्या न्यायहक्कासाठी रस्त्यावर उतरलेल्या हजारो भगिनींना आई संघटनेचे हार्दिक समर्थन आणि सक्षमता. हे लढा देणाऱ्या रणरागिणींची यादी नाही, हा त्यांच्या त्यागाचा गौरव आहे. नीतू बडवे, सुमन दाभाडे, लता कोळी, जनाबाई पवार, द्वारकाताई, आसराबाई, विकास शेवाळकर, आनंदबाई गायकवाड, मैनाबाई राऊत, गोदावरी भागवत, मंगल वेद, दुर्गाबाई भुतेकर, संगीता खंदारे. पुणे, धाराशिव, लातूर, रायगड येथील जिल्हा पदाधिकारी भगिनींनी आंदोलनात जोमाने सहभाग घेतला आहे. आई संघटनेचं खंबीर नेतृत्व. संगीताताई कडाळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा, सुनीताताई पवार, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी, विनोदभाऊ भोसले, महाराष्ट्र राज्य सचिव, बाजीरावजी पाटील, महाराष्ट्र राज्य सल्लागार. हा लढा सरकारच्या विरोधात नाही, अन्यायाच्या विरोधात आहे. अर्धवेळ परिचारिका भगिनींच्या हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून उठलेला आवाज आता दडपता येणार नाही.
किलो 55 रुपये किलो. बरं, एक महिला साडी साधारणतः 1000 रुपयाची घालते की नाही घालत? घालते. आपल्याला किराणा किती लागतो? नाही, किती महिन्याचा या ताईंना खर्च 5000 रुपये किराणाला लागतात. बरं, ठीक आहे. बरं, मुलांचा खर्च किती येतो? 7000. 5 आणि 7 किती झाले? 12,000. बरं, घरात इतर खर्च किती झाला? ते धरून 2-3 हजार, 3,000 म्हणजे 12 3 15,000. मग मला सांगा, शासन देतं किती? 3,000. उरलेल्या 12,000ची मॅनेजमेंट कोणाला करावं लागते? मग मला एक म्हणायचंय, आणि लाडकी बहीण सरकार किती देतं? आणि ते काम करून देतं का फुकट बसून देतं? नाही, विचारतोय, फुकट देतं का काम करून देतं? फुकट देतं. म्हणजे लाडक्या बहिणीला किती? 3,000. आणि आपण काम करतो आपल्याला किती? आपण काम करतो किती? 3,000.
तथागत भगवान गौतम बुद्ध व तसंच महात्मा ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले या वतीने मी काय सांगते, मी 30 रुपयापासून ड्युटी करत आहे, पण आम्हाला मानधनावरच आम्हाला त्यांनी सांगितले की आम्हाला 30 रुपये ड्युटी करायला तुम्ही घरी बसा, आम्हाला एवढं परवडणार गेलं तर तुम्ही घरी बसा, असे आम्हाला म्हणत आहे. तर आता आम्हाला राज्य शासनाच्या एकीकडून आम्हाला 30 रुपये झाले, एकीकडून 60 रुपये असे भेटले. त्या वतीनं आम्हाला आम्ही काम करायला लागलो तर आम्हाला आम्हाला परवडणार मॅडम, तुम्ही 9लाच या, 10लाच या, असे लवकर या, तुम्ही असं कसं काय चाला? आमची ड्युटी आहे, मला 9 ते 12 पर्यंत ड्युटी आहे, तर मी 12 पर्यंतच्याच नियमाने मी ड्युटी करेन म्हणलं तर तुम्ही घरी बसा, तुम्हाला परवडत नसलं तर, असे असे म्हणायला लागले. तर या वतीने आम्हाला ह्या 100 रुपयावर काहीच भागत नाही. त्या शासनाला थोडं तरी जाग यायला पाहिजे. त्या शासनानं थोडं तरी आमचा विचार करायला पाहिजे, कारण आम्हाला 100 रुपये बस होत्यात का? ते 100 रुपयानं आमचं काय भागल? आमच्या लेकरा बाळाचे काही भलं बुलं होईल का? काय शिक्षण होईल काय? आमचं काय होईल का? त्या शासनानं थोडं तर विचार करावं. आम्हाला 100 रुपयानं काय होईल? आम्ही बरेच 1966 वर्षापासून आम्ही आंदोलन करीत आलेलं आहे, पण या शासनाला जाग येत नाही. आम्ही बरंच आंदोलन केलं. त्या आमच्या महिला बरेच अत्याचार करून मरण पावल्या. गेल्या वर्षी पण सुद्धा इथं मळ आणलं होतं आम्ही ह्या ठिकाणी, तरी त्या शासनाला जाग आला नाही. तरी कृपया आम्ही आता आमच्या मागण्या हक्काच्या झाल्याशिवाय आम्ही ह्या आझाद मैदानातून उठणार नाही. आमच्या मागण्या पुऱ्या करो, आमच्या मागण्या पुऱ्या करो. आई संघटनेचा, आई संघटनेचा, महिला परिचारक महासंघाचा, आई संघटनेचा. आम्ही शासनाचे.